तर आज आपण आलेलो आहोत रावणाच्या सासूरवाडीला. थेट लोक वापरतात का?
ना रोल्स रॉयस.
आपल्याकडे पण येईल थोड्या दिवसात का रे?
येस, लवकरच.
Yes, think positive. Good morning. पहाटेचे वाजले आहेत सात आणि मी झालेली आहे तयार. आज आम्ही आहोत जोधपूरमध्ये आणि आज आमच्या टूरचा हा शेवटचा दिवस आहे आणि आज आमची होणार आहे खूप सारी शॉपिंग. आता खूप सारी होते का कमी होते माहीत नाही, पण आज आमचा शॉपिंग डेसुद्धा आहे. तर काल दमली होती खूप, म्हणून तुम्हाला गुड नाईट करता आलं नाही. एवढ्या दिवसाच्या टूरमध्ये कालच थोडं दमलो होतो. आणि काल थोडासा ऊन लागला. एवढे दिवस थोडा रिमझिम रिमझिम पाऊस होता ना, तर थंडावा होता. तर आता आम्ही तर तयार झालेलो आहोत, दुसरी मंडळी तयार होत आहे, तोपर्यंत आम्ही करून घेतो ब्रेकफास्ट. आता तुम्हाला थोडंसं ना हॉटेल दाखवते बघा. चला तर आता आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो. हे बघा, मी इथं आलेले आहे ब्रेकफास्टसाठी. इथं ब्रेकफास्ट सगळा आमचा लागलेला आहे. काल अंधारात दिसलं नसेल तुम्हाला. हे बघा, बाजूलाच फोर्ट आहे ना, कॉर्नर्स पण आले ब्रेकफास्ट करायला. चला तर आता आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो. आज आम्ही आहोत जोधपूरमध्ये आणि आज ब्रेकफास्टसाठी बघा काय आहे. इडली, हम्म, सांबर, उपमा आहे वाटतं ना त्याच्यामध्ये,
हम्म.
उपमा. इथे बघा काय पोहे, दोन्हीमध्ये पोहे, हा पोहेच आहेत.
हम्म.
कांदे पोहे पाहिजे तुम्हाला?
नको, काय नाही.
घेताय? इथे आहे ब्रेड, केळं, बटर, केलॉग्स, चॉकोस, चहा आणि कॉफी. चला तर आता आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो. आणि हा दही पराठा पण आहे, हा नंतर आला म्हणून आता सांगते. आणि मी आज खाणार आहे दही पराठा. आज मी आहे जोधपूरमध्ये. ब्रेकफास्टसाठी तर खूप काही होतं, पण मी घेतलेला आहे पराठा आणि दही. आणि आज बघा मी कुठे नाश्ता करायला बसलेली आहे. हा आहे फोर्ट. आज मी फोर्ट समोर नाश्ता करत आहे. तर या तुम्ही पण नाश्ता करायला.
आता एवढे दिवस आम्ही राजस्थान टूरवर होतो, तर तुम्हाला सगळं दाखवलं, तिथले किल्ले दाखवले, आम्ही काय काय खाल्लं ते दाखवलं, कुठं कुठं फिरलो ते दाखवलं, पण आम्हाला कुणी फिरवलं ते नाही दाखवलं. ह्या दोन गाड्या आहेत, इटिका आहेत आमच्यासोबत दोन्ही, एक माझी आणि एक बहिणीची. आता आम्हाला कुणी फिरवले ना ते तुम्हाला दाखवते. हे बघा, या दोन गाड्या होत्या आम्हाला फिरवायला. अं, हा आमचा ड्रायव्हर होता, अं, काय नाव, अंकित, आणि हा योगिंदर सिंग.
अंकित, योगेंद्र.
या दोघांनी आम्हाला खूप छान फिरवलं. अं, प्रत्येक फोर्टवर आम्ही गाईड वगैरे घेतला होता, पण असं लोकल फिरताना त्यांच्यासोबतच आम्ही पाच दिवस फिरलो, तर त्यांनी आम्हाला खूप छान माहिती दिली की भाभी इधर ये अच्छा मिलता है, इधर ये फूड अच्छा मिलता है, इधर से शॉपिंग करो, हे लोकल मार्केट आहे. हे त्यांनी आम्हाला सगळं खूप छान प्रकारे सांगितलं. तर अं, यांनी आम्हाला खूप छान अं, दाखवलं, त्याच्यामुळे त्यांचे दोघांचे धन्यवाद.
ओके
आता आम्ही निघालेलो आहोत हॉटेलमधून ब्रेकफास्ट वगैरे करून आणि आता आम्ही चाललेलो आहोत शॉपिंगसाठी घंटाघरला, म्हणजे क्लॉक टॉवरला, हां, क्लॉक टॉवर मार्केटला.
मार्केट.
आणि तिथे बघूया काय काय आहे शॉपिंगसाठी. आज झालीच पाहिजे शॉपिंग, कारण की आम्हाला शॉपिंगच नाही भेटली. मेन शॉपिंगसाठी येतो, म्हणजे मला तर बाबा शॉपिंग पाहिजे. जेवायला एक टाइम कमी भेटला तरी चालेल, पण शॉपिंग पाहिजे. बघूया आज शॉपिंग करायला भेटते का नाही. तनिषला पण करायची आहे, तनिषा फ्रेंडसाठी, साचीला करायची आहे, मला करायची आहे. तनिष काय करणार आहे शॉपिंग?
बघू काय भेटेल ते.
हा, मम्मी पप्पांसाठी नाही करायची?
मम्मी पप्पांसाठी जे पाहिजे ते आता लगेच घेऊ ना.
सर आप इधर राजस्थान का वो जूती लेके जाना उधर मस्त लगेगा वो एकदम चमड़े का जूती।
अच्छा, <laughs> चला तर बघूया शॉपिंग प्लेस कसा आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत घंटाघरला. चला तर तुम्हाला दाखवते. पिंकी बघा आज आमची कशी फॉर्म में है. चेहरा चेहरा लपा दिया, छुपा दिया नहीं लपा दिया. चलो घंटाघर दिखाते हैं आपको. हे आहे घंटाघर, हा गेट आहे, आतमध्ये आहे. आणि हे बघा इथली स्ट्रीट शॉपिंग, मंगलदास मार्केट सारखं आपल्या. बरं आहे, चला मार्केट फिरायला कुठे गेलं तरी ते चांगलंच वाटतं. हे बघा घंटाघर मार्केट आपल्या एपीएमसी मार्केटला आहे ना, असं बघितलं असेल तुम्ही तर. मी तर जाते तेव्हा नेहमीच बघते. चला आता शॉपिंग करूया. जास्त दाखवणार नाही कारण की शॉपिंगला वेळ कमी आहे. काय काय घेईन ना ते घरी गेल्यावर डेफिनेटली दाखवेन, पण शॉपिंग नाही जास्त. जमलं तर दाखवेन, कारण की मला शॉपिंग करायची आहे. आज लास्ट दिवस आहे बाबा, मला शॉपिंग पाहिजे, शॉपिंग. चला बाय. आता वाजले आहे दुपारचे साडे अकरा आणि माझ्या बहिणीची आहे फ्लाईट. आमची रात्रीची ट्रेन आहे, यांची फ्लाईट आहे आताची. तर हे लोक आता निघत आहेत, पावणे बारा वाजले. अय पोरांना, भाऊ कुठे झाले?
घरी.
ए चला बाय. थांबता मावशी सोबत ट्रेन मध्ये याल नाही?
चलो बाय बाय.
चलो भैयाजी नमस्ते. बघा हे दोन्ही भैया खूप चांगले आहेत, तुम्हाला फिरवतील. कधी यायचं असेल तर सांगा. चला बाय. चलो चला आता आम्ही अजून शॉपिंग करून घेतो. आमची शॉपिंग वगैरे झालेली आहे आणि आम्ही आलेलो आहोत जयपूरपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या मंडोर या गावी. मंडोर गाव म्हणजे मंदोदरीचं माहेर, म्हणजेच रावणाचं सासर. तर आज आपण आलेलो आहोत रावणाच्या सासूरवाडीला. चला तर आतमध्ये बघूया. इथं एंट्री तिकीट आहे पन्नास रुपये इतकं. हम्म पन्नास रुपये तिकीट आहे प्रत्येकाचं. तिकीट घेतो आणि मग आतमध्ये जातो. चला इथे ना मानसी तीस रुपये तिकीट आहे आणि जर ट्रेननी फिरायचं असेल, ट्रेन आहे इथे फिरायला छोटीशी, तर पन्नास रुपये तिकीट आहे. एवढं कोण चालेल, खूप फिरून आले. छोटीशी ट्रेन आहे, ट्रेन आलेली आहे. पन्नास रुपये तिकीट आम्ही घेतलेले आहे. चला तर ट्रेनमध्ये बसूया. गर्दी आहे, बघू आता आमचा नंबर कितवा येतोय. ही बघा ट्रेन, टॉय ट्रेन म्हणू शकतो आपण याला, पण बरं आहे ना चालण्यापेक्षा फिरायला. गाडी आली, गाडी आली, झुक झुक झुक. चला बसूया ट्रेन मध्ये. आता रिया रुद्रांश नाही आहे, पण ते पाहिजे होते, आता मज्जा आली असती. मुलांना जास्त मज्जा येते ना.
रात्री मस्त वाटत पूर्ण लाईट येते सगळं.
मला वाटतं तिथं थांबवतील.
तिथे नाही ना.
का इथे आहे मंदिर श्री काला गोरा भैरवजी का मंदिर. चला तर आता आम्ही दर्शन करून घेतो. हे बघा इथं आहेत गणपती बाप्पा. श्री काला भैरवजीचं ची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही.
आणि हे आहे गोरा भैरोजी, म्हणजे काला भैरोजीची वेगळी मूर्ती आहे आणि गोरा भैरोजीची वेगळी मूर्ती आहे. आणि म मध्ये आहेत आपले गणपती बाप्पा. ते बाजूला आहेत ब्राह्मणी माता, नागणेची माता आणि इथे आहे ओरिसा माता. हे बघा, हे आहे मंडोरा स्टेट म्युझियम. बावीस रुपये इतकं तिकीट आहे. चला तर आम्ही आतमध्ये जातो. हम्म.
विसाव्या शतकातले ते.
किती?
विसाव्या शतकातले.
विसाव्या शतकातले आहे का?
हा.
हा, ओके, रिप्रेझेंट केले. महाराजा उदय सिंग, महाराजा जयवंत सिंग. पेंटिंग्स आहेत हे सर्व महाराजांच्या. महाराजा गजर सिंग यांचं नाव नाही लिहिलं. सर्व पेंटिंग्स आहेत. हे बघा सगळे पक्षी. ओरिजिनल. चला तर आता आमचं सगळं इथलं फिरून झालेलं आहे. आता आम्ही चाललो जेवायसाठी. आता वाजले आहे दुपारचे दीड आणि आम्ही आलेलो आहोत जेवायला स्पाइस रूटमध्ये. स्पाइस स्पाइस बोलतात, पण खरं सांगू राजस्थानी जेवण मला असं वाटलेलं स्पायसी असेल, पण आपलाच भारी आहे आगरी जेवण. राजस्थानी जेवण ना थोडं गोडट गोड असतो. आम्ही तर काल कोण जेवलो पण नाही, मला नाही आवडलं नुसतं काय ते शी. आपला मस्त आगरी झणझणीत चमचमीत भारीच. चला जेवूया. बघा वेलकमसाठी welcome song.
स्टार्टरमध्ये मागवलेले आहे शामी कबाब आणि त्याच्यासोबत आहे चटणी. मेन कोर्समध्ये आम्ही मागवलेले आहे चिकन हंडी, बटर नान आणि बाजरीची ना बाजरीची रोटी.
बाजूला
चला तर आता आम्ही जेवण घेतो. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. जेवण एकदम मस्त होतं. मी मगाशी बोलले ना राजस्थानी फूड थोडंसं स्पायसी गोड असतं, तर मी त्यांना सांगितलं थोडंसं स्पायसी करा, त्यावेळी एक्स्ट्रा स्पायसी केलं आणि खरंच मस्त वाटलं. एवढ्या दिवसात ना स्पायसी फूड खाल्लेलं जरा बरं वाटलं. त्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो. कुठल्या पॅलेसला चाललो सची आपण सांग?
उमेद भवन पॅलेस.
उमेद भवन पॅलेसला चाललेलो आहोत आम्ही. पहिला शॉपिंग उरकून घेतली. पॅलेस आम्ही विचार केला एखादा साईट सीन राहिला तरी चालेल, पॅलेस बिलेस पण शॉपिंग करून घेऊया. शॉपिंग बऱ्यापैकी झालेली आहे. आता इथून पण ना बाहेर बाहेरूनच करतो आणि पुन्हा वेळ भेटला तर शॉपिंग करतो.
मस्त.
ट्रेनला थोडा वेळ आहे ना. आता वाजले किती वाजले गं? सव्वा तीन. आमची आठची आहे ट्रेन. बुकिंग काउंटर कसलं बुकिंग आहे हो?
बुकिंग की तिकीट काउंटर.
बुकिंग आहे बघ ना, बुकिंग काउंटर लिहिले, काय माहिती कसलं आहे. चला पप्पा बघतील, आपण पुढे थांबूया.
है.
नहीं आप बताइए, आप कार के शौकीन हो?
हाँ, ये रोल्स रॉयस है.
हाँ, Marathi जय Agri.
Nineteen twenty seven manufacture, nineteen twenty सेवनची manufacturing आहे.
हम्म.
तेव्हाचे हे राजा वगैरेच वापरायचे गाड्या मोस्टली.
हो का?
आता पण शेठ लोकच वापरतात ना रोल्स रॉयस.
शेठ लोक वापरतात का?
हां,
आपल्याकडे पण येईल थोड्या दिवसात का रे?
येस, लवकरच.
Yes, think positive, always think positive.
ती कॅब्रिओले आहे रोल्स रॉयसची, त्याला रूफ नसतो.
हो का? समजलं तू काय सांगणार.
काय?
दिसत नाही इथं ना, पूर्ण होते. हम्म काचेमुळे ना, काचेमुळे ना.
हा, दिसत नाही ऍक्च्युअली. काच रिफ्लेक्शन आहे ना.
हा हा नंबर व नंबर एक असं एक दोन असे सगळे नंबर आहेत.
नाही नाही, एक नंबर आतमध्ये बघ, three to zero seven तो तो याच आहे.
त्यावी दिले का? okay, हो त्यावी आता दिलेत. हा, दिसतच नाही, गाडीच नाही दिसा. कुठली तनिष? दिसत नाही विचार.
स्टार ट्रॅक लिहिलंय. ए, ही ती आहे गेस, ती कार्स मूवी मध्ये आहे बघ ना तो. चीफ चीफ चीफची गाडी आहे.
नाही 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 दिसत आहे बघ. व्हिडिओ तर अजिबात नाही दिसत, आपणच दिसतोय. नाही दिसत. चला मी नाही दाखवत आता तुम्हाला, आम्हीच बघतो. दिसत तर नाही, आम- आम्हीच दिसतोय तुम्हाला. उमेद भवन पॅलेस.
जाऊन घेऊ थोडा, आता कडकच ऊन आहे ना, जाऊन घेऊ थोडा सॉफ्ट लाईट.
नंतर मग गर्दी झाली तर फोटो काढायला पण नीट मिळतच नाही.
ठीक आहे, चल काढून घेऊ.
इसमें three hundred forty seven room है, जिसमें से थ्री हंड्रेड होटल के, फोर्टी वन इनके रेजिडेंट के।
काय
हम्म
पोरासाठी असेल खेळायला.
हे बघ खाली फोटो आहे ना. हा बघा डायनिंग टेबल, त्यांची भांडी, प्लेट्स. बघ ना त्या टायमाला काय काय होतं. त्यांचे कपडे बघ ना कसे, टी शर्ट हे बघ असं.
सी त्याच्यासाठी.
सोन्याचं पॉलिश आहे वरती. साची.
ये आगे आपके sea watch and light house common.
इकडे ना सगळे त्या जमान्यातले वॉचेस आहेत, क्लॉक आहेत. हे बघा वरती सगळे जुने.
फिरताना जाताना भेटतो ते बॉक्स, हे बॉक्स आता भेटतो तसे ना, तो फिरतो तो आतमध्ये जो आहे ना, आणि ते तारांना लागून साऊंड प्रोड्यूस होतो.
हे बघा, हे बघा, सगळ्या प्रकारची वॉच आहे तिथं. चावी द्यायची, मग चालतात ते. असे लोक बोलतात ना, चालतात. हे बघा, engine clock, Jodhpur flying club. तिथं बघ. आता आमचा उमेद भवन पॅलेसही फिरून झालेला आहे आणि फोटोशूटही करून झालेला आहे. चला तर आता पुन्हा आमच्याकडे टाइम आहे अजून. आता वाजलेले आहे चार, तर वेळ आहे, तर आम्ही जातो पुन्हा शॉपिंगला. आता आम्ही आलेलो आहोत जोधपूर स्वीट्समध्ये. इथून तनिष ऑफिसमध्ये नेणार आहे मिठाई. तनिषचे पप्पा पण ऑफिसमध्ये नेणार आहेत मिठाई आणि साची पण फ्रेंडसाठी थोडं फार नेणार आहे आणि मी पण घरासाठी थोडीशी मिठाई घेते. तर हे बघा, जोधपूर स्वीट्समधून सर्व मिठाई पॅक करून घेत आहे.
फोर्टी.
चला, पुन्हा एकदा शॉपिंग करून झालेली आहे आणि आता वाजलेले
किती नंबरला आहे?
सात चालीस वही है आपकी सूर्य नगरी, बारह चार सौ उन्यासी।
आहेत पावणे सहा आणि आम्ही आलेलो आहोत रेल्वे स्टेशनला. जोधपूर रेल्वे स्टेशनला आम्ही आलेलो
प्लेटफॉर्म नंबर कितना है वो?
प्लेटफॉर्म नंबर
आहोत.
थ्री.
चला
चेक केले मी थ्रीला.
अंकित, कैसा लगा हम लोग के साथ?
हाँ मैम, बहुत अच्छा,
बहुत अच्छा. फिर से आए क्या?
बिल्कुल।
हाँ. आणि कोणाला <laughs> आणि कोणाला यायचं असेल तर मला आता माझ्या ओळखीचे असेल तर मला कॉल वगैरे करू शकता, नसाल तर इन्स्टा फेसबुकला डी एम करू शकता.
मैं तो सोच रहा हूँ पाँच दिन का और बढ़ा लो।
अंकितचा मी नंबर देईन, तुम्ही फिरायला येऊ शकता. खूप छान फिरवलं अंकितने. धन्यवाद अंकित फिर से.
ओके मैम, मोस्ट welcome आपका।
चला तर आता आम्ही जातो, आता आमची ट्रेन येईल, वेळ आहे अजून, पावणे सहा वाजलेत, पावणे आठची ट्रेन आहे, थोडा आराम करतो. तर सामान बघा एवढा आम्हाला कुली करावा लागला. चला, हा सामान वाढला, एक मोठी बॅग वाढली ना, आणि त्याच्यात पण छोट्या छोट्या बॅगेत पण टाकलंय सामान. आता घरी गेला तुम्हाला दाखवते काय काय घेतले ते. चला तर आम्ही बसलेलो आहोत ट्रेनमध्ये आणि तनिषला लागलेली आहे भूक. तनिष खात आहे केळ आणि साची खाते आहे शिंगाडा. तनिष बाप्पा काय खातात? शिंगाडा. मी पण शिंगाडा खा. चला तर ट्रिप बद्दल बोलूया. कशी वाटली ट्रिप?
एकदम मस्त होती, भरपूर मजा केली.
हां,
भरपूर आवडलं. क्लायमेट पण एकदम परफेक्ट होतं. तर याच टाइम तुम्ही जेव्हा पण जर तुम्हाला यायचं असेल तर याच टायमाला या,
कुठल्या टायमाला?
ऑक्टोबर टू नोव्हेंबरच्या टायमाला. आणि जास्त लेट पण नका करू, डिसेंबरला आले तर तुम्हाला भरपूर रश भेटेल आणि क्लायमेट अजून जास्त थंडी वाढेल. त्याच्यापेक्षा हा बेस्ट टाइम आहे आणि इथेच या तुम्ही.
ओके. तुला कसं वाटलं ग? अजून अजून काय सांगू शकतेस?
छान होती. चांगली होती.
अजून काय?
मला काय बोलू?
नाही, बस चांगली होती. ओके. तुम्हाला कशी वाटली हो?
ट्रिप चांगली होती.
हम्म. चला, एकदम परफेक्ट टायमावर आमची ट्रेन सुटलेली आहे. आता वाजलेले आहेत पावणे नऊ आणि आम्ही बसलेलो आहे जेवायला. तर मी निघताना पार्सल घेतलेलं आहे, हे बघा, चिकन हंडी आणि बाजरी की रोटी आणि ते तंदूर रोटी. आता सगळे आम्ही जेवून घेत आहोत. कसं लागतं जेवण?
मस्त.
खरं सांगा, हे बाहेर फिरतानाचं जेवण आवडलं का घरच्या जेवणाची आठवण झाली?
घरचं जेवण एनी डे बेस्ट.
माँ के हाथ का प्यार, मम्मी के हाथ की चव.
चाव.
चव.
चाव चाव.
चला, जेवून घेतो आम्ही. आता वाजले आहेत रात्रीचे अकरा आणि आम्ही आता झोपतो. चला, गुड नाईट.